ज्यांच्या प्रेमाच्या रंगांमध्ये महाराष्ट्रातील कलारसिक दोन वर्षांहून अधिक काळ रंगलेत, त्या राणादा आणि अंजलीबाईंनी आज रंगांची मुक्त उधळण केली. या दोघांसह सूरज सुद्धा रंगांच्या उधळणीत सहभागी झाला होता. बघूयात तर ही रंगपंचमी नेमकी कुठं साजरी झाली.
समाजाच्या आनंददायी क्षणांचं वार्तांकन करून त्यांच्या आनंदातच आपला आनंद मानणारे, अनेकांच्या दुःखांवर आपल्या लेखणीतून फुंकर घालणारे, प्रसंगी जीव धोक्यात घालून बातमीदारी करणारे, चोवीस तास सजग असणारे हे आहेत कोल्हापुरातील पत्रकार. एरवी ब्रेकिंग एक्सक्लुझिव्हच्या मागं धावताना आपण सुद्धा इतरांप्रमाणे आनंदाचे क्षण जगू शकतो हेच विसरलेले हे पत्रकार आज मात्र सगळा तणाव विसरून रंगपंचमीच्या आनंदात रममाण झाले. कोल्हापूर प्रेस क्लबनं आयोजित केलेल्या रंगपंचमी कार्यक्रमात आणखी रंग भरले ते तुझ्यात जीव रंगला या मालिकेतील कलाकार राणादा हार्दिक जोशी आणि अंजलीबाई अक्षया देवधर आणि सूरज राज हंचनाळे यांच्या सहभागामुळे. पत्रकार जसे नेहमीचं बातमीदारीचं टेन्शन विसरून रंगात न्हावून निघाले, तसंच हार्दिक, राज आणि अक्षया हे तिघे सुद्धा सहजतेनं रंगांच्या उधळणीत रममाण झाले. या तिघांनीही अशा पद्धतीनं कोल्हापुरात कधी रंगपंचमी साजरी करायला मिळेल असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं असं सांगत पत्रकारांना रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या.
अ, मस्त वाटतंय, आनंदी वाटतंय. तुमच्या आयुष्यात असेच रंग भरू दे अशी मी आशा करते आणि तुम्हाला सगळ्यांना होळीच्या, रंगपंचमीच्या, धुलवडीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली.
तुझ्यात जीव रंगला ही मालिका सहा एप्रिलला आठशे भाग पूर्ण करत असल्याचं हार्दिकनं यावेळी सांगितलं. आपल्या मातीतले सगळेच सण प्रत्येकानं आनंदानं साजरे करावेत, पण सणांचं पावित्र्य जपताना पर्यावरणाचाही विचार करावा असं आवाहनही त्यानं केलं.
कोल्हापुरात होळी साजरी करता येईल आम्हाला असं कधीच वाटलं नव्हतं स्वप्नात, कारण की बाहेर पडल्यानंतर लोकांचं जे प्रेम असतं, लोक उचलून अंगावरती येतात. कधी लोकांना वाटतं की लोक तर आपण त्यांचं ते प्रेम असतं, ते जवळ येतात आमच्या, मग त्यांना प्रत्येकाला आम्हाला भेटायचं असतं. पण सार्व सार्वजनिक ठिकाणी आम्ही जाऊन होळी साजरी करू शकत नाही किंवा कुठे रस्त्यात चौकात उभे राहून बिल्डिंग खाली आम्ही करू शकत नाही, कारण काही सगळे सिक्युरिटी रिझन्स असतात, त्यामुळे आम्हाला सगळ्या त्या गोष्टी पाहायला लागतात. पण आज आम्ही मनमोकळेपणाने येऊन बाहेर कोल्हापुरात होळी साजरी करतोय, म्हणजे आज असं वाटतं की आम्ही जिंकलोय खरोखर काहीतरी.
प्रेस क्लबचे अध्यक्ष विजय पाटील, उपाध्यक्ष समीर मुजावर, सचिव बाळासाहेब पाटील, खजानीस इक्बाल रेठरेकर, सहसचिव सुनील काटकर यांच्यासह प्रेस क्लबचे सर्व संचालक आणि सदस्यांनी या रंगपंचमीचा मनमुराद आनंद लुटला.